नाशिक जिल्ह्यातील देवळा तालुक्यात वसलेले मेशी गाव आणि इथं आहे गावाचं श्रद्धास्थान जगदंबा माता मंदिर. ग्रामदैवत म्हणून ओळखली जाणारी ही माता गावकऱ्यांच्या प्रत्येक सुखादुःखात सोबत उभी आहे. नमस्कार, मी हर्षल. मी त्या शिकवत नाही, मी तो पुन्हा जगायला भाग पाडतो. हे मंदिर प्राचीन असून पिढ्यानपिढ्या गावकऱ्यांची अढळ श्रद्धा या मातेकडे आहे. गावातील कुठलंही शुभकार्य, नवं शेती काम किंवा मोठा निर्णय हा देवीच्या आशीर्वादाशिवाय सुरू केला जात नाही. गावकऱ्यांची परंपरा अशी की कुठलंही नवं काम सुरू करण्याआधी सगळे देवीच्या दर्शनाला येतात. ही माता गावाचं रक्षण करते, संकटापासून वाचवते आणि सुख समृद्धी देते असा पिढ्यानपिढ्या विश्वास आहे. महाराष्ट्रात कुठेच न होणारा 7 दिवस चालणारा भोवाडा उत्सव हा फक्त देवळा तालुक्यातील मेशी गावातच होतो. इथलं ग्रामदैवत जगदंबा माता आणि हा अनोखा उत्सव साजरा होतो वर्षातून एकदाच, तेही अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर. ही परंपरा फक्त उत्सव नाही तर 350 वर्षापासून चालत आलेली श्रद्धेची दंतकथा आहे.
आमच्या मेशी गावात आई जगदंबा या ग्रामदेवता आहे. जवळजवळ 350 वर्षापासून चालत आलेली परंपरा आजही त्या स्थितीला आहे.
7 दिवस अखंड चालणारा भोवाडा, गावकऱ्यांचा उत्साह आणि भक्तांची गर्दी या सर्वांना मेशी गाव भक्तिभावाने दुमदुमून जातं. ही परंपरा केवळ उत्सव नाही तर गावकऱ्यांच्या श्रद्धेचं, एकोप्याचं आणि संस्कृतीचं प्रतीक आहे. अक्षय तृतीयेच्या पावन दिवशी इथे भव्य यात्रा भरते. या यात्रेचे वैशिष्ट्य म्हणजे 7 दिवस चालणारा भोवाडा उत्सव. गावकऱ्यांचा आणि भाविकांचा विश्वास एकच, आई जगदंबा नवस कधीही अपूर्ण ठेवत नाही. जीवनातील संकट असो किंवा आनंदाचा क्षण, भक्त मनापासून मागतो तेव्हा आई कृपा नक्कीच करते. पिढ्यानपिढ्यांनी भक्तीने आईला नवस केला आणि आई प्रत्येक नवस पूर्ण करते. संकटाच्या काळात आधार देते, सुख समृद्धी प्रदान करते. गावकऱ्यांचा विश्वास असा आहे की आई जगदंबा कोणत्याही रूपात असो, भक्तांसाठी सदैव उपस्थित असते. ही माता फक्त मंदिरात नाही तर संपूर्ण मेशी गावाच्या मनामनात वसलेली आहे. असेच आध्यात्मिक व प्रेरणादायी व्हिडिओ बघण्यासाठी पेजला फॉलो नक्की करा व जुडून राहा माझ्यासोबत. तोपर्यंत सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.